पडघे गावात वडापाव विक्रीच्या आडून गुप्तपणे सुरू असलेली दारू विक्री अखेर ग्रामस्थांच्या सतर्कतेमुळे व स्थानिक कार्यकर्त्यांच्या पुढाकारामुळे रंगेहात उघड झाली. या प्रकरणी पोलिसांनी छापा टाकत मोठ्या प्रमाणात दारू जप्त केली असून आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दोन महिन्यापूर्वी शिवसेनेचे राहुल कांबळे यांनी तळोजा पोलीस ठाण्यात या बेकायदेशीर विक्रीबाबत लेखी तक्रार दिली होती. मात्र कारवाई न झाल्याने ग्रामस्थांनी आझाद समाज पार्टीचे कोकण प्रदेश उपाध्यक्ष गुरुनाथ गायकवाड यांच्याकडे धाव घेतली. गायकवाड यांनी ग्रामस्थांसह ठिकाणी भेट दिली असता वडापाव कॅन्टीनमध्ये दारू विक्री सुरू असल्याचे उघड झाले. ठिकाणचे मालक भगवान म्हात्रे यांनी जागा वडापावसाठी भाड्याने दिल्याचे सांगितले. मोठा जमाव पाहून त्यांनी स्वतः एकशे बारावर कॉल करून पोलिसांना बोलावले. पोलिसांनी घटनास्थळी छापा टाकत आरोपीसह दारू विक्रीचा साठा ताब्यात घेतला. पोलिसांची कारवाई व जप्तीचा तपशील. तळोजा पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते रात्री नऊ दरम्यान विशेष पथकाने कारवाई केली. यावेळी तीन वेगवेगळ्या प्रकारच्या दारूच्या एकूण तीनशे बाटल्या जप्त करण्यात आल्या. बावीसशे रुपये किंमत असलेल्या दहा बाटल्या, सोळाशे रुपयांच्या वीस बाटल्या, चार हजार रुपयांच्या शंभर बाटल्या. ही कारवाई पोलीस हवालदार गणपत हुद्दुले, पथक प्रमुख पी एस आय गोसावी व अन्य कर्मचाऱ्यांनी केली. गुन्हा क्रमांक अठ्ठेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस अंतर्गत आरोपीविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमाखाली गुन्हा नोंदवण्यात आला आहे. गावकऱ्यांचा पुढाकार आणि सामाजिक उपक्रम. या प्रकारानंतर भगवान म्हात्रे यांनी गावकऱ्यांना सहकार्य करत संबंधित झोपडी स्वतःच्या पुढाकाराने तोडून टाकली आणि त्या जागेवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालय तसेच पानपोई उभारली. दोन ऑक्टोबर रोजी या नव्या ठिकाणचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाला शिवसेना पडघेचे राहुल कांबळे, आझाद समाज पार्टीचे गुरुनाथ गायकवाड, महिला मोर्चा सचिव करुणा सोनवणे, समाजसेवक दीनानाथ कांबळे तसेच ग्रामस्थ व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन भगवान म्हात्रे यांच्या सौजन्याने करण्यात आले. अशाच आणखी ताज्या स्थानिक व महत्त्वाच्या बातम्यांसाठी आमच्या पी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून कोणतीही बातमी चुकणार नाही.